नमस्कार मित्रांनो, मी अरविंद बेंडगा आणि कालच्याच दिवशी आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला होता की पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्य सोयी सुविधा अपुऱ्या आणि या अपुऱ्या सोयी सुविधांमुळे विविध रुग्णांना आपलं जीव गमवावं लागतं. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार श्री निलेशजी कासेट साहेब यांनी त्यांच्या न्यूज चॅनलवरती लावलेली ही बातमी तुम्ही बघू शकता.
पालघर जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार गर्भवती मातेसह गर्भातील बाळाच्या जीवावर बेतला. डहाणू तालुक्यातील सारणी येथील पिंकी डोंगरकर या 26 वर्षीय गर्भवती मातेला रुग्णालयात नेत असताना गर्भातील बाळासह तिचा रस्त्यातच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कासा उपजिल्हा रुग्णालयातून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सेलवासा येथे हलवत असताना गर्भवती मातेसह गर्भाशयातील बाळाचा मृत्यू झाला असून वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्यामुळे मृत्यू झाला असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
अशी धक्कादायक घटना आपल्या डहाणू तालुक्यामध्ये घडली आणि अशा पालघर जिल्ह्यामध्ये कितीतरी घटना घडतात, मात्र जाब विचारणार कोण? तुम्ही जागृत कधी होणार? आज त्या कुटुंबाची एक पोटातले बाळ मरण पावलं, त्यांच्या कुटुंबातील एक स्त्री मयत पावली, तिच्या कुटुंबावर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असेल तुम्ही विचार करा. जर आपण अशा घटनेंना वाचा फोडला नाही, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला जाब विचारत गेलो नाही आणि आरोग्याच्या सोयी सुविधा अशाच अपुऱ्या राहिल्या तर एक दिवस ही वेळ आपल्यावरही येऊ शकते, आपल्या कुटुंबियांवरही येऊ शकते. यासाठी तुम्ही जागरूक राहा आणि अशा घटनेंना वाचा फोडा. प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना जाब विचारायला तुम्ही तयार व्हा, तेव्हाच अशा घटना कुठेतरी कमी होतील आणि पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्य सोयी सुविधांचा जो तुटवडा आहे तो कुठेतरी आरोग्य सोयी सुविधा चांगल्या पद्धतीच्या आपल्या भागामध्ये देतील आणि ॲम्ब्युलन्सच्या सोयी सुविधा वाढवतील. या दृष्टीने तुम्हीही अशा गोष्टीचा निषेध करा, अशा घटनांचा वाचा फोडा आणि प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला जाब विचारायला तयारीत राहा. हा विषय तुम्हाला काय वाटला? आणि ही खूप दुःखदायक घटना आहे आणि कालच या विषयावरती एक मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रसारित केलेला होता आणि त्याच्यामध्ये हेच मी दाखवलेलं होतं की ग्रामीण भागातील अपुऱ्या सोयी सुविधांमुळे किती मोठं नुकसान आपल्या आदिवासी गोरगरीब जनतेला करावं लागतं आणि व्हिडिओ बनवल्याच्या दुसऱ्याच दिवशी एवढी मोठी दुःखदायक घटना आपल्या पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये घडली. ही सर्व ही घटना खूप दुःखदायक आहे. मी माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून संबंधित ताईला आणि बाळाला भावपूर्वक श्रद्धांजली देतो. निसर्ग आपल्या कुशीत या दोघांनाही सामावून घेवो हीच निसर्ग देवाला प्रार्थना. मात्र अशा घटना घडू नये याच्यासाठी नक्की तुम्ही सर्वजण जागरूक राहा, जाब विचारायला तयार राहा. प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला असण्या घटनाविषयी जाब विचारलाच पाहिजे.